चार ते पाच दिवसांपूर्वी इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या स्वराज्य नगर या ठिकाणी अज्ञात टवाळखोरांनी वाहनांची तोडफोड करत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणाचा इंदिरानगर पोलीस शोध घेत असताना पुणे शोध पथकाचे अंमलदार मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे आरोपींचा शोध घेतला. हे आरोपी वाहनांची तोडफोड करून सिंहस्थनगर येथील एका घरातून लपून बसले होते. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे संतोष फुंदे पवन परदेशी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, लाल राठोड, सौरभ माळी अशांनी सापळा रचत दोन आरोपींसह पाच विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. सदर आरोपींना इंदिरानगर गुन्हे शोध पथकाचे धिंड काढून खाकीचा धाक दाखवला. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली केली आहे.